सर्व आमदार माजलेत असं लोक म्हणत असल्याचं विधान मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी काही दिवसांपूर्वी पावसाळी अधिवेशनात केलं होतं. हे विधान केवळ विधिमंडळातील आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या हाणामारीसाठी नव्हतं, तर मागील काही दिवसांपासून बरेच आमदार आणि मंत्री हे वादग्रस्त विधानं, वादग्रस्त कृत्य करत होते यासाठी होतं. तर fadnavis यांच्या चेहऱ्यावर यावेळी स्पष्टपणे ते दिसत होतं. आता त्यांचे पडसादही महाराष्ट्राच्या राजकारणात उमटण्याची शक्यता दिसून येते, कारण मुख्यमंत्री fadnavis यांनी आज अचानकच दिल्ली दौरा केला असून त्यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतल्याचं समजतंय. त्यामुळे राज्याचे मंत्रिमंडळात फेरबदल करण्याची चर्चांना उधाण आलंय. दोन्ही नेत्यांमध्ये सुमारे 25 मिनिट चर्चा झाल्याचं समजतंय. तर भाजपसह महायुतीतील शिंदे गट आणि अजित पवार गटामधील काही मंत्र्यांची पदं आता जाणार असल्याची चर्चा आहे. तर वादग्रस्त विधानं आणि वादग्रस्त वर्तनामुळे सरकारला तोंडघरशी पाडणारे 8 मंत्री आता हिट लिस्टवर आल्याचं दिसतंय. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा तसा दावा केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार कृषी मंत्री Manik Rao ko Kate, सामाजिक न्याय मंत्री Sanjay shirsat, गृहराज्यमंत्री Yogesh kadam आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांची नावं आघाडीवर आहेत. मात्र केवळ 4च नव्हे तर संपूर्ण मंत्रिमंडळ साफ करून वेगवेगळ्या नव्या चेहऱ्यांना संधी देण्याबाबत दिल्लीत आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्तुळात सुरू झाल्याचा दावा राऊत यांनी केलाय. तर यात फक्त शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील मंत्र्यांनाच आपलं मंत्रिपद गमवावं लागेल असं नाहीये, तर या भाजपमधील मंत्र्यांना सुद्धा आपलं पद गमवावं लागू शकतं. त्यामध्ये मत्स्य विकास मंत्री नितेश राणे आणि ग्रामविकास मंत्री Jay Kumar Gore यांचं मंत्रिपदही धोक्यात असल्याचं बोललं जात आहे. तर राणे यांच्याकडून सातत्यानं वादग्रस्त विधानं केली जातात. तर दुसरीकडे शिवसेनेतील Sanjay shirsat, Yogesh kadam यांच्यासह शालेय शिक्षण मंत्री Dada bhuse तसेच रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांना सुद्धा डच्चू दिला जाऊ शकतो. तर Sanjay shirsat यांच्या भोवती मागील काही दिवसात अनेक वाद निर्माण झालेत. सामाजिक न्याय विभागाच्या निधीवरूनही त्यांनी वादग्रस्त विधानं केली. भरत गोगावले यांच्या पूजेवरून वाद निर्माण झाला होता, तर कदम यांच्या आईच्या नावावर मुंबईत बारवरूनही विरोधक आक्रमक झाले होते. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Manik Rao ko Kate यांचं मंत्रिपद सुद्धा धोक्यात असल्याचं बोललं जात आहे आणि त्यांचं हिटलिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावर असल्याचं बोललं जात आहे. तर Manik Rao ko Kate यांना मंत्रिपदी वर्णी लागल्यापासून त्यांनी अनेकदा वादग्रस्त विधानं केली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांची कानउघडणी सुद्धा केली होती, पण त्यानंतर सुद्धा ते आता विधिमंडळात रमी खेळताना दिसले. त्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ सुद्धा समोर आला. त्यावरून राज्यभरात संताप व्यक्त केला जात असून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. तर मंत्री नरहरी झिरवळ यांना सुद्धा मंत्रिपद गमवावं लागू शकतं अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. काही मंत्र्यांना डच्चू देण्याऐवजी खातं बदलण्याचा पर्याय fadnavis सरकार समोर आहे. तर आता नक्की fadnavis सरकार काय निर्णय घेतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Media ला सबस्क्राईब करायला विसरू नका.